नमस्कार मित्रांनो, कशा आहात? ही आहे शेवग्याची भाजी म्हणजे डांबे. तर पाणी घेतलंय थोडं आणि पाण्यात डांबे टाकलेत उकडायला. थोडे हलकेसे उकडून घ्यायचे, थोडी हळद टाकायची, थोडं मीठ टाकायचं, अर्धा चमच मीठ टाकायचं. आणि 10 ते 15 मिनटं उकळून घ्यायचं. उकळून झाले, आता तवा ठेवलाय गॅसवर. तर त्याला आता फोडणी द्यायची. तवा तापलाय, तेल टाकलंय, 2 चमच तेल घेतलंय. कांदा, टॅमॅटो, कांदा टाकलाय, थोडा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर जिरं आहे थोडं, तिखट, त्याच्यामध्ये हळद टाकली होती म्हणून हळद नाही टाकलं, थोडं तिखट टाकलं. तर डांबे शिजलेत आता.
एकत्र करून घेतलंय तिखट तिखट, टॅमॅटो, कांदा.
मम्मी खाऊ, मम्मी खाऊ काय?
त्याच्यात डांबे टाकायचे.
खाऊ का हे?
तुमच्या कोकणात डांबे म्हणतात ह्याला आणि शहरात शेवग्याच्या शेंगा म्हणतात.
हे बघ.
एकत्र करून घ्यायचं, एकत्र मिक्स करून घ्यायचं. थोडीशी हळद टाकायची वरतून. मग अशी आपण हळद टाकली होती ना, म्हणून थोडीशी टाकायची. थोडं तिखट. परत एकदा एकत्र करून घेते. मीठ, पाणी थोडं शिजायला. शिजले शिजले पण एकदा सगळं तिखट मीठ लागण्यासाठी थोडं पाणी टाकलं आहे. झाकण ठेवते 10 मिनटं.
आता झाकण ठेवतो. जोरात नाही.
10 मिनटानंतर बघा कसे झाले तांबे, मस्त दिसतात ना.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
काय करू?